शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकरी हवालदिल झालेला आहे. बिलोली तालुक्यातल्या मिनकी ह्या गावामध्ये एका विद्यार्थ्याला आपलं शालेय साहित्य दिलं नाही म्हणून त्या विद्यार्थ्यांनी फाशी घेऊन त्या ठिकाणी आत्महत्या केली. ते देऊ शकलं नसल्यामुळं त्यांच्या वडिलांनी त्याच दोरीला लटकून त्या ठिकाणी फाशी घेऊन आत्महत्या केली. अशा पद्धतीची परिस्थिती अनेक शेतकऱ्यावरती येत आहेत, अनेक शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याला हमीभाव दिला पाहिजे अशा पद्धतीची मागणी देशातील सर्व शेतकरी करत आहेत. पंजाब आणि हरियाणामधले अनेक शेतकरी दिल्लीच्या त्या ठिकाणी सीमेवरती आंदोलन करत आहेत. अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून अशा पद्धतीनं हमीभाव शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव दिला पाहिजे अशी मागणी होत असताना या अर्थसंकल्पामध्ये कुठलीही तरतूद केलेली नाही. त्यामुळं हे अर्थसंकल्प शेतकऱ्यासाठी नसून हा धनदांडग्या लोकांसाठी आहे अशा पद्धतीची प्रतिक्रिया आज लोकांमध्ये दिसून येत आहे. माझी मागणी आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये तरी शेतकऱ्याला हमीभाव या ठिकाणी मिळाला पाहिजे.